Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. युवक काँग्रेस प्रदेश सचिव डॉक्टर निरंजन केशवे यांचा 29 सप्टेंबर रोजी आष्टा तालुका माहूर या ठिकाणी ज्येष्ठ नेते नामदेवराव केशवे, ओबीसी सेलचे प्रदेश सरचिटणीस नवीन राठोड, बाबाराव केशवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारो समर्थकांच्या उपस्थितीमध्ये कुटुंबियांनी औक्षण करून वाढदिवस उत्साहात साजरा केलाय. यावेळी महाविकास आघाडीमध्ये किनवट विधानसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला सुटल्यास विधानसभा लढवण्यास इच्छुक असल्याचे संकेत देखील डॉक्टर केशवे यांनी दिले आहेत. या सोहळ्यासाठी काँग्रेसचे माधवराव पाटील हडसनीकर तसेच जिल्हा उपाध्यक्ष मंचकराव देशमुख, विश्वनाथ कदम तसेच किनवट तालुका अध्यक्ष सूर्यकांत रेड्डी, माहूर तालुका अध्यक्ष बाळासाहेब देशमुख शिवूरकर, किनवट शहराध्यक्ष गिरीश नेमानिवार तसेच माहूर शहराध्यक्ष अझीम सय्यद, महिला काँग्रेस तालुका अध्यक्ष अनिता कदम, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष अनिल जाधव, अल्पसंख्याक सेल तालुका अध्यक्ष करीम शहा आदींसह किनवट माहूर तालुक्यातील काँग्रेस पदाधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, सरपंच, उपसरपंच, चेअरमन, पोलीस पाटील आदींसह विविध जाती समुदायाचे हजारो लोक या ठिकाणी उपस्थित होते. महाविकास आघाडीचे उबाठाचे नेते ज्योतिबा खराटे, हाजी उस्मान खां, चांदखा अहमद पठाण, भाजप नेते गोपू महामुने, जीवन अग्रवाल यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या आहेत. तर डॉक्टर केशवे यांनी यावेळी सर्वांचे आभार मानलेत.
या आष्टी नगरीमध्ये आमचे बंधू डॉक्टर निरंजनजी केशवे यांच्या वाढदिवसासाठी किनवट माहूर विधानसभेतले काँग्रेस प्रेमी आणि त्या कुटुंबावर प्रेम करणारे सर्व जनतेने आज भरपूर प्रेम दिलेले आहे निरंजनजी केशवेंना. त्यांना आम्ही अशी एक माता रेणुका चरणी एक प्रार्थना करता की आगामी होणारी निवडणूक हे काँग्रेस पक्षाला इथं तिकीट सुटून निरंजनजी केशवे भाऊंना त्याच्यात आमदारकीसाठी उमेदवार म्हणून निवड व्हावी अशी आमची प्रभूचरणी, दत्तप्रभूचरणी प्रार्थना आहे. आणि निरंजन भाऊंना बी भावी राजकीय आयुष्यासाठी आमचे खूप खूप शुभेच्छा आहे.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त जे काही किनवट माहूर विधानसभेमधील काँग्रेस पक्षाचे असतील, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील किंवा इतर वेगवेगळ्या पक्षाचे लोक या ठिकाणी मला शुभेच्छा देण्याकरिता आले. मी त्यांच्या शुभेच्छेचा स्वीकार करतो. आभार तर मानायचे नसतेत, परंतु जे काही माझ्यावर प्रेम करणारे मंडळी या ठिकाणी आवर्जून आली, मला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, मला आशीर्वाद दिला, नेहमीच मी त्यांच्या ऋणामध्ये राहण्यासाठी पसंत करेल. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे काही माझ्यावर प्रेम करणारी मंडळी असतील त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मझहर शेख, C 24 तास, नांदेड.